नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. पहिले आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मिळाय बघायला मिळणार आहेत. नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायस मिळतील. आज आहे शेतीविषयी ब्लॉग आणि आपल्या शेतामध्ये चालू आहे नांगरट. नांगरटविषयी आज ब्लॉग आहे आपल्यांचा आपल्यासाठी. आज चालू आहे नांगरट. मित्रांनो, आपल्याकडे नांगरट एकरी असते का तासावर असते हे कमेंटमध्ये आपल्याला व्यक्त व्हा. आमच्या भागामध्ये नांगरट ही एक तास नऊशे रुपयाला असते, म्हणजे एका तासाला नऊशे रुपये असतात. तुमच्याकडे कसे असते, तासावर असते का एकरी असते हे आपल्याला कमेंटमध्ये सुचवा. आज बघा नांगरट चालू आहे आपल्या शेतामध्ये चालू आहे. बघा आमच्या इकडे एका एकरला कमीत कमी चार तास तरी नांगराय जात्यात, म्हणजे रानावर राहते. रान जर कठीण असेल तर चार ते साडेचार तास लागतात एकराला. लांब रान असेल तर लवकर तीन साडेतीन तासात उरकते. आणि जर तुमचं शेत छोटं असेल तर ट्रॅक्टरला वेळ लागतो बघा. आणि रान भुसभुशीत असेल तर फास्ट उरकते आणि रान जरा कठीणही असेल तर जरा वेळ जातो. आमच्याकडे बघा सरासरी एकरी साडेतीन ते चार तास लागतात, म्हणजे तीन हजार ते छत्तीसशे रुपये हा एकरी खर्च नांगरणीसाठी आम्हाला येत असतोय. बघा मित्रांनो, तुमच्याकडे एकरी काय रेट चालू आहे ते पण कळवा, किंवा तासावरती काय रेट चालू आहेत ते पण आम्हाला कमेंटमध्ये सुचवा. मित्रांनो बघा हे रान आपण वडलेलं होतं. व पहिलं मका हे पीक केलं तर रान पाणी प्यायला दमवत होते खूप, त्यामुळे रान आपण पुढच्या फळीच्या ट्रॅक्टरने व्यवस्थितरित्या वडून घेतले. एक सात ते आठ दिवस वडल्यानंतर रान तापायसाठी ठेवले. आता नांगरट आपण चालू केलेली आहे आणि आपली नांगरट चालू आहे. ही नांगरट झाल्यावरती एक आठ ते नऊ दिवस रान हे तापण्यासाठी आपण ठेवणार आहे. त्यानंतर खत आपण तीन ते चार ट्रॉली खत या रानामध्ये टाकणार आहे आणि खत टाकल्यानंतर पुन्हा एकदा जनावरांसाठी मका आपण पेरणार आहे, म्हणजे विक्रीसाठी आपण मका करणार आहे. या शेतामध्ये चालू आहे बघा. एकरी पिकासाठी मका हे आठ के जी सात ते आठ के जी बियाणे लागते बघा. आणि जनावरांसाठी पेरायचे असेल तर कमीत कमी चौदा ते पन सोळा के जीपर्यंत एकरी बियाणे, जास्त दाट पण नाही, जास्त अंतर बी नाही, मध्यम अंतर ठेवून तेरा ते सोळा के जी या दरम्यान मका एकरी पडते. तुमच्याकडे किती मका पडते जनावरांसाठी करत असाल तर आणि पिकासाठी करत असाल तर एकरी किती मका तुमच्याकडे पडते हे पण कमेंटमध्ये सुचवा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहावयास मिळतील चॅनलवरती. ट्रॅक्टर कसा चालू आहे बघा मित्रांनो. नांगर नांगरट खोल केली पाहिजे का मध्यम केली पाहिजे हे पण कमेंटमध्ये सुचवा मित्रांनो. आपल्या इकडे नांगरट रान भुसभुशीत असेल तर खोल केली जाते भरपूर आणि रान जरा कठीण असेल तर मध्यम प्रकारची नांगरट केली जाते. शक्यतो मध्यम प्रकारची नांगरट असली म्हणजे व्यवस्थित राहते. लय खोल बी नांगरट काही ऊस करायचा असेल तर चा खोल असेल तरी चालते, पण दुसऱ्या पिकासाठी लय खोल पण नांगरट करून चालत नाही मित्रांनो. मध्यमच नांगरट करावे लागते. तुमच्या इकडे काय कशा प्रकारे करतात नांगरट हे पण सुचवत चला मित्रांनो. आणि आपला चॅनल आहे Shekhar Devkar vlog. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं पाहण्यास मिळतील. आपण चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणास पाहावयास मिळतील. धन्यवाद.